नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. आजचं जे वातावरण होतं, जसं की वाटलं बाबा श्रावण सरीला आजपासून सुरुवात झालेली आहे, पण उद्याही तसाच अनुभव आपल्याला मिळणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि इच्छा असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता जी शृंखला असते हवेची, ती पावसाळ्याच्या दिवसात जी मध्यभागातून हवेची शृंखला म्हणजे चक्राकार स्थिती अरबी समुद्रामध्ये पोचत असते. कुठं बंगालच्या उपसागरामधून अरबी समुद्रामध्ये पोचत असते. त्या अनुषंगाने पावसाळ्याला चांगली सुरुवात पण होत असते. सर्वत्र पाऊस पडत असतो. रात्रीतून गोवा, पणजी, हुबळी ह्या भागातून, कर्नाटक भागातून बऱ्यापैकी चांगला आहे पाऊस. आणि साधारणतः बेळगावचा पश्चिम भाग, सावंतवाडी, पणजी ह्या भाग, गोव्या साईडला मध्यम ते काहीसं जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूरचा पश्चिम भागातून पावसाची शक्यता चांगली आहे. राजापूर, रत्नागिरी मध्यम स्वरूपाचा रात्रीतून पाऊस पडेल. सांगलीला ते हलक्यासा पावसाची शक्यता आहे, हलक्या मध्यम. चिपळूण, गोरेगाव, सातारा पश्चिम भाग ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यमचा काहीशा जोरदार सरी असतील. मुंबई, खोपोली, पुणे, खेड, जुन्नर, कल्याण, डोंबिवली ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम सरी असतील. एकंदरीत पुढे पाहायला गेलं तर पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, सिल्वासा याही भागातून हलक्याशा पावसाच्या सरी रात्रीतून आहे. शक्यतो पाऊस रात्रीतून काही मोठा नाही आहे. नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे, पालोरा, जळगाव, मालेगाव, इकडे चाळीसगाव ह्याही भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. चिखली, लोणार, वाशिम, अकोला, खामगाव आणि करंजे ह्या भागातून सुद्धा हलक्याशा काहीशा मध्यम स्वरूपाच्या सरी असतील. आणि पुढे पाहायला गेलं जाऊन तर हाच चिखली परिसरात थोडासा जास्त पाऊस दिसतोय, चांगला पाऊस दिसतोय तिथं. करंजे, यवतमाळ, वर्धा, आर्वी, कोंडली, नागपूरचा परिसर या भागातून सुद्धा हलक्याशा काहीशा मध्यम सरी असतील. यवतमाळ, वर्धा, वाणी, चंद्रपूर, माकोना हे भागातून मध्यम स्वरूपाच्या सरी असतील. आणि इकडे मुलटी, वारुड, कोंडली, नागपूर, घोटी, सासूर, आर्वी ह्याही भागातून हलक्याशा आणि मध्यमशा स्वरूपातली सरी आहेत. वाराशिवनी, गोंदिया, भंडारा, घोटी, डोंगरगड आणि शिवणी ह्या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज आणि कापसी परिसरात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उद्याच्या भागात कोकणपट्टीत थोडासा मध्यम ते जोरदार पाऊस आहे आणि इकडे विदर्भ साईडला मध्यम ते काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिणेकडून थोडीशी उघडीप दाखवते, तरी पण पाहूया. माकोना, चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, देसाईगंज, गडचिरोली, कापसी आणि चंद्रपूरचा पूर्व भाग मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे.
उमरखेड, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि डोंगरगड हे जे घोटी हा परिसर आहे ह्या भागातून सुद्धा मध्यम जोरदार पाऊस दाखवतोय. शिवणी, वाराशिवनी, गोंदिया ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. हलक्या पावसाची शक्यता हलक्या ते मध्यम यवतमाळ, वाणी, चंद्रपूर, माकोना, वर्धा ह्या भागातून पुढे हलक्या मध्यम पावसाला सुरुवात होते. तसेच पुढे जाऊन नागपूरचा पश्चिम भाग, सासूर, वारुळ, आर्वी, अमरावती, कोंडली ह्याही भागातून सुद्धा हलक्या मध्यमची सरी असतील. म्हणजे ऊन पडणार आणि पाऊस येणार असल्या प्रकारचा पाऊस आहे. लोणार, वाशिम, पुसाड, करंजा, अकोला, खामगाव याही भागातून श्रावण सरीला सुरुवात झाल्यासारखी होईल. अकोट, अमरावती, अचलपूर, धारणी, बेटूल ह्याही भागातून हलक्या मध्यम सरी असतील. आणि गडचिरोली, कापसी, देसाईगंज, बालोद ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस असेल एकंदरीत. आणि हलक्या पावसाची सुरुवात इकडे यवतमाळ परिसर, उमरखेड, पुसाड, वाणी, चंद्रपूरचा पश्चिम भाग किंवा चंद्रपूर संपूर्ण परिसर हलक्याच्या पावसाची ते मध्यम काहीशा सरी असतील. तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, पेठ, लातूर आणि उदगीर ह्याही भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. काईज, परळी, अहमदपूर, नांदेड, परभणी, मजलगाव ह्याही भागातून हलक्याशा काहीशा मध्यम सरी असतील. चिखली भागात चांगला पाऊस दिसतोय. लोणार, जिंतूर, जालना, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. जळगाव भागातून, जळगाव खामगाव भागातून सुद्धा चांगला पाऊस दिसत आहे. सिल्लोडला मध्यम स्वरूपाचा असेल. खामगाव परिसर त्यासुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. व्यारा, मालेगाव आणि साखरी, धुळे, नंदुरबार, नवापूर ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. सिल्वास, नाशिक, मनमाड, मालेगाव, कराड, वलसाड या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. आता मध्यम ते जोरदार काही मुसळधार पावसाची शक्यता पुढे बनते. वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, जुन्नरचा पश्चिम उत्तर भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. खापोली, गोरेगाव ह्या सर्व परिसरातून मध्यम मुसळधार पावसाची शक्यता आहे. खेड, पुणे, जेजुरी, बारामती, दौंडला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. चिपळूण, रत्नागिरीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. साताराचा पश्चिम भाग, कराडचा पश्चिम भागातून मध्यम जोरदार पाऊस आहे. पूर्व भागातून हलक्या मध्यमचा सरी येतील. इकडे कोल्हापूर परिसराचा पश्चिम भागातून राजापूर, रत्नागिरीच्या भागापर्यंत मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, पणजी, बेळगाव, बेळगावच्या पश्चिम भागातून सुद्धा बऱ्यापैकी चांगला मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि बेळगावच्या पूर्व भागाला हलक्याची पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, निपाणी, रबकई, सांगली, जतपर्यंत हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.